नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लुसलुशीत आणि मऊसूत असे कांदा पोहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, सर्वात आधी चाळणीमध्ये पोहे काढून घ्यायचे. मी तीन वाट्या पोहे घेतलेले. चाळणी बघा या प्रकारची, म्हणजे काही कचरा असेल तर तो चाळल्यानंतर निघून जातो. पोहे आधी चाळून घ्यायचे, बघा कचरा निघतो थोडाफार. पोहे आपण भिजून घेऊया. सर्व पोहे ओले करून घ्यायचे. पाणी पूर्णपणे नितरलं पाहिजे खालून, म्हणजे पोहे व्यवस्थित भिजले जातात. सर्व व्यवस्थित ओले करायचे. एवढ्या पोह्यांमध्ये चार ते पाच माणसांचा नाश्ता सहज होतो. पोहे भिजताय तोपर्यंत आपण कांदा आणि मिरची कापायला घेऊया. कांदा मिरची कापून झालेली आहे. मोठ्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे, ते बारीक कापून घेतले. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतले आणि थोडा कढीपत्ता. दोन चमचे तेल घ्यायचे. आणि पोहे करताना कांदा जेवढा जास्त असेल ना तेवढे आपले पोहे पण खूप छान होतात. आपल्या आवडीनुसार शेंगदाणे घ्यायचे, ते सर्वात आधी फ्राय करून काढून घ्यायचे. शेंगदाण्यांना छान कलर आला आहे, व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता काढून घेऊया. थोडी मोहरी टाकायची आहे, थोडे जिरे, लगेचच कांदा पण टाकायचा आहे. कांदा थोडा गरम करून घ्यायचा. त्यानंतर लगेचच मिरची पण टाकायची आहे. मिरची, कढीपत्ता दोघं टाकून घेतले आपण. हे सर्व व्यवस्थित फ्राय करायचं. कांदा फ्राय होत आला आहे तोपर्यंत आपण पोहे भिजले की नाही ते बघूया. पोहे असे हलक्या हाताने मोकळे करून घ्यायचे, म्हणजे एक एक पोहे असे मोकळे होतात आणि दिसायला पण खूपच छान दिसतात. कांदा फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये हळद घालायची आहे. पाऊण चमचा हळद घ्यायची आहे. एवढी हळद पुष्कळ होते. सर्व व्यवस्थित मिक्स करायची आहे. थोडे हिंग टाकायचे. आता पोहे पण टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. मी साधारण दीड चमचा मीठ घालते. थोडी साखर टाकायची आहे. दोन चमचे साखर घेतली आहे. शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आणि थोडी कोथिंबीर वरून घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. महत्त्वाची टीप म्हणजे थोडं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे पोहे आपले कडक होत नाही, छान मऊसूत होतात. साधारण दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आहे. व्यवस्थित हलवून द्यायचं आणि दोन मिनटासाठी वाफेला ठेवायचे पोहे. दोन मिनटं झालेले, आता आपण झाकण काढून बघूया. पोहे छान झालेले.
वाफ देताना आठवण ठेवायची की गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपण सर्व करून घेऊया. पोहे काढून झालेले डिशमध्ये. वरून थोडं खोबरं घालायचं आहे, त्यामुळे पोहे छान दिसतात. थोडी कोथिंबीर, सोबतच लिंबू. आता आपले पोहे तयार. हे पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.